नमस्कार सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी आज बाजरीचं पीठ मळून घेतलं आहे आणि त्यासोबत बनवणार आहे मी पिठलं. तर आता आपली भाकरी अशी तयार झाली आहे. तुमतुमीत अशी भाकरी बघा फुगली आहे. मी पुन्हा दाखवते तुम्हाला. हलक्या हाताने तुम्ही तिला प्रेस करायचं आहे. बघा ती पुन्हा एकदा फुगली आहे. तर अशा आपल्या सगळ्या भाकऱ्या तयार झाल्या आहेत. आता आपण पिठल्याची तयारी करूया. त्यासाठी मी कढई घेतली. कढई तापून झाल्यानंतर तेल टाकले. तेल पण कडकडीत असं तापले. त्यात टाकले मोहरी, जिरी. आता बारीक चिरून घेतला आहे कांदा, तोही मी कढईत टाकला आहे. आता हे सगळं मी एकत्रित हलवून घेते. लालसर असा कांदा होत आला आहे. त्यात टाकलं आहे अद्रक आणि लसणाची पेस्ट. तर हे मिश्रण मी सगळं एकत्रित करून घेते. त्यात टाकली बारीक चिरलेली मिरची. पुन्हा एकदा सगळं मी एकत्रित करून घेते. चांगलं लालसर झाले बघा, तुम्ही पाहू शकता. त्यात टाकली आहे बारीक कटिंग केलेला टोमॅटो. आता तुम्ही पाहू शकता किती छान अशी तेलाची कड आली आहे. हळद टाकून घेतली आहे. कलर पण खूप छान आला आहे. आता पुन्हा छान असं हे सगळं एकत्रित करून घेतलं आहे. आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी टाकायचं आहे. जेवढं तुम्ही बेसन घेणार ते शिजण्यासाठी जेवढं पाणी लागणार ते टाकून घ्यायचं आहे. मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. आता चांगली उकळी आली, त्यात मी कालवून घेतलेलं बेसन पीठ टाकणार आहे. तुम्ही डायरेक्टही बेसन टाकू शकता. गुठळ्यांचं पिठलं आवडत असेल तर तेही तुम्ही करू शकता, पण मी ह्या पद्धतीने केलं आहे. आता पुन्हा मी सगळं एकत्र हलवून घेते. बारीक मंद आचेवर मी त्या शिजवून देणार आहे, झाकून ठेवून.
तर आपलं असं पिठलं तयार झालं आहे. तव्यातही मी थोडंसं तेल टाकून पसरून क्रिस्पी असं करून घेतले दोन पद्धतीने. कसं वाटलं तुम्हाला पिठलं आणि भाकरी? आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.